सज्जन श्रोते हो, सुप्रभात. आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे चांगले वाईट नको चिंतू मना, सोडिना कदा साक्षित्वास. तर चांगले वाईट नको चिंतू मना, सोडिना कदा साक्षित्वास या शीर्षकाखाली आजचं निरूपण सुरू करीत आहे. याचा मथित अर्थ एवढाच आहे की समोर जे काही असेल ते दृश्य चांगलं किंवा वाईट असं भेदाभेद दृष्टीने पाहू नका, तर त्या दृश्याकडे, त्या परिस्थितीकडे, त्या आव्हानाकडे अशा तऱ्हेने लक्ष पुरवा की त्या परिस्थितीतून, आव्हानातून, दृश्यातून आपणाला काहीतरी नेमका आत्मबोध होईल. आणि असा हा आत्मबोध करून घेताना आता आपण एका संत तुकोबांच्या अभंगाचे या निमित्ताने परिशीलन करणार आहोत. तो अभंग असा आहे, फार मोठा प्रसिद्ध अभंग आहे तो असा आहे: बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली, अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनामध्ये, बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे, बरे झाले नाही धरिली लोक लाज, बरा आलो तुझ शरण देवा. बरे झाले तुझे केले देवाईल, लेकरे बाईल उपेक्षली, तुका म्हणे बरे व्रत एकादशी, केले उपवासी जागरण. याचा शब्दशः अर्थ आहे, हे देवा, माझं दिवाळ निघालं, वाईट परिस्थिती निर्माण झाली आणि त्यात अधिकच दुष्काळाची भर पडली, पीडा निर्माण झाली, हे एका अर्थाने बरेच झाले. अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. तर हे दिवाळ निघालं, दुष्काळ आला, त्यामुळे मनामध्ये एक तऱ्हेची पश्चात्ताप दग्धता किंवा पश्चात्तापाची भावना आणि तीव्र दुःखाची भावना निर्माण झाली. आणि त्या तीव्र दुःखाचा परिणाम म्हणून तुझ्या चिंतनामध्ये मी एकरूप झालो आणि मला माझा संसार सुद्धा वमनवत म्हणजे टाकाऊ ओकारी सारखा झाला. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी ही दुर्दशा जनामध्ये. माझी पत्नी माझ्याशी न जमणारी, कदाचित क्षणोक्षणी माझ्या बरोबर खटका उडणारी आहे, तेही एका दृष्टीने बरे झाले. त्यामुळे अशा भांडणाकडे मी दुर्लक्ष करू शकलो आणि माझा संसार, माझं कुटुंब, माझी पत्नी या सर्वाकडेच मी दुर्लक्ष केल्यामुळे लोकांमध्ये माझी दुर्दशा झाली, लोक मला अपमानित करू लागले, हेही एका अर्थाने बरे झाले. बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे. माझं धन गेलं, माझी ढोरं गेली, गुरं गेली, संपत्ती गेली आणि मी जगात अपमानाला प्राप्त झालो. जग माझ्याकडे तुच्छतेने पाहू लागलं. हेही एका अर्थाने बरे झाले. बरे झाले नाही धरी लोक लाज, बरा आलो तुझं शरण देवा. हे अशा अर्थी बरं झालं की मी किती अपमानित झालो, मला कितीही लोकांनी धुतकारलं, अपमानित केलं, तरी त्या कारणाने जास्तीत जास्त लोकांपासून दूर जाऊन परमेश्वरा अंतःकरणातील विशेषत्वाने ठोंबा असलेल्या विठोबा म्हणजे आत्मरूपा तुला मी एक मार्गी शरण येऊ शकलो. म्हणजे सिंगल माइंडेडली हे आत्मतत्वा मी तुला शरण आलो आणि तुझ्याकडेच मी पूर्ण लक्ष देऊ शकलो. बरे झाले तुझे केले देवाईल, लेकरे बाईल उपेक्षिली. लेकरं म्हणजे मुलं बाळ आणि पत्नी यांची उपेक्षा केली, हेही एका अर्थाने बरं झालं. पण त्यांची उपेक्षा करता करता तुझे देवालय मी उभारले, तुझे देवालय मी उभारले याचा शब्दशः अर्थ देऊळ उभारले असाही होतो. आणि दुसरा खरा अर्थ असा होतो की सर्वांचा त्याग केला आणि केवळ विठ्ठलाच्या आत्म्याच्या नादी मी लागलो. तुका म्हणे बरे व्रत एकादशी, केले उपवासी जागरण. एकादशीचं नियमित व्रत केलं आणि उपवास करून त्या एकादशीला जागरण करून केवळ आणि केवळ अंतःकरणात आत्म्याची भक्ती, जो आत्मा आतमध्ये ठोंबा म्हणजे दक्ष पद्धतीने, कटिबद्ध पद्धतीने ठोंबा या रूपाने जागत असतो, त्याच्याकडे मी लक्ष दिलं, जागरण केलं, एकादशीला उपवास केला आणि अखंड त्याच्या नामसंकीर्तनात दंगलो. हे एका अर्थाने बरेच झाले. येथे श्री संत तुकाराम वरील अभंगातून दर्शवित आहेत की निसर्ग, प्रकृती, परिस्थिती कितीही आव्हानदायक किंवा खडतर असली तरी, संकटाने मनाला भोवंडून टाकणारी आणि गर्भगळीत करणारी असली तरी ती अशी ना तशी अटळच आहे. जे अटळ आहे त्याचा अधिक विचार न करता भगवत भक्ताने केवळ अंतरीच्या आत्मरूपाला किंवा विठोबाला पहावे, तिकडेच लक्ष ठेवले, विठोबाकडेच लक्ष ठेवले तर हृदयातील भगवंत म्हणजे खरे तर आपल्या निव्वळ असणेपणाची जाणीव, ज्याला understanding of only to be म्हणतात, म्हणजे आपल्यामध्ये जाणीव रूपाने जो प्रकाश आहे त्या निव्वळ असणेपणाच्या जाणीवेलाच आपण लक्षपूर्वक पाहतो आणि अशी असणेपणाची जाणीव इतर सर्वत्र दुर्लक्ष करून जेव्हा आपण पाहतो तेव्हा जे काही आहे त्याची निंदास्तुती न करता जे काही आहे त्याच्याकडे अत्यंत साक्षीत्वाने म्हणजे तटस्थतेने पाहिले जाते. म्हणून असणेपणाच्या जाणीवेवर लक्ष ठेवलं की दृश्याची उपेक्षा केली जाते आणि आर्ट ऑफ विटनेसिंग म्हणजे साक्षीत्वाची कला प्राप्त होते. निसर्ग असो, प्रकृती असो, बाह्य परिस्थिती असो, ही तीनही गोष्टी जितकी आव्हाने निर्माण करतील तितके तितके साक्षीत्व अधिकाधिक दृढ होते. त्यामुळे असणेपण म्हणजे आपल्यातील मूळ असणेपण, कोणाही माणसाला आपण होतो किंवा नव्हतो म्हणताना असणे आणि नसणे हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह जरी टाकलं तरी पॉझिटिव्हली असणे आणि निगेटिव्हली न असणे म्हणजे शेवट असं ना तसं असणंच. म्हणून अंतःकरणामध्ये आपण केवळ आहोत आणि अंतःकरणामध्ये केवळ आहोत आणि केवळ असणे पण समोरच्या दृश्याला पाहत आहे, ते दृश्य सुखावं असो, दुःखावं असो, भयचकित करणारा असो, आनंदित करणारा असो, शेवटी दृश्य आहे आणि पाहणारा आहे. दृश्याची विभिन्नता टाकली आणि पाहणाऱ्याने आपल्या मनावरची जळमट टाकली तर दृश्य आणि पाहणारा ही फक्त केवळ असतात. आणि दृश्य आणि पाहणारा केवळ असतात तेव्हा दृश्याशी दृश्यरूप होऊन दृश्यच उरते आणि द्रष्टा जातो. सुखाशी सुखरूप होऊन सुखरूप होणारा म्हणून जो अमका तमका असतो तो जातो आणि सुखाचंच रूप उरतो. दुःखाशी दुःखरूप होऊन दुःख भोगणारा अमुक तमुक विशिष्ट असतो तो जातो आणि केवळ दुःखच उरतो. म्हणून जीवन हे सुखरूपाने आणि दुःख रूपाने जरी म्हटलं तरी जीवन हे सुखरूपाने आणि दुःख रूपाने त्यातील सुख दुःख टाकली तर केवळ असणे पण आहे. सुख दुःख पाहणारा नारायण असो किंवा महेंद्र सावंत असो, त्यातील नारायण आणि महेंद्र सावंत टाकला तर जीवन हे केवळ सुखरूप दुःखरूप आहे. आणि त्यातूनही सुख दुःख टाकलं तर शेवटी जीवन हे जसं आहे तसं आहे. हे आपलं जसं असणे पण आहे तसं असणे पण आपणाला जाणता येणं हीच तर खरी सत्याची सत्यमेव एकमेव सत्य असलेली सत्ता. म्हणून आपलं सोलीव असणे पण पाहता येणं त्याला सद्रूप सत्ता म्हणतात. त्याची जाणीव जेव्हा आपणाला होते तेव्हा आपले सद्रूप चैतन्याने जाणवतं. म्हणून सद्रूप सत्ता हीच चिद्रूप सत्ता असते. आणि आपण आहोत, आपण जाणीवेमुळे चैतन्याने परिपूर्ण आहोत. त्यामुळे आपलं असणेपण आणि चैतन्यरूपी जाणीव असणं हे माणसाला निरपेक्ष परमानंद म्हणजे आनंदरूप सत्ता प्राप्त करून देते. त्या कारणाने सुखदुःखाच्या अतीत, माझे तुझेपणाच्या अतीत, भेदाभेदाच्या अतीत, अतीत, उच्च नीचतेच्या अतीत, श्रेष्ठ कनिष्ठतेच्या अतीत, रंगरूप वर्णाच्या अतीत, आकार गुणाच्या अतीत असा जो माणूस सर्वस्वी निर्गुण निराकार परब्रह्मासारखा सर्वातीत अखिल ब्रह्मांडासारखा असतो, त्यालाच आपले असणेपण म्हणजे सद्रूप सत्ता, ते जाणवणे म्हणजे चिद्रूप सत्ता आणि त्यातून मिळणारा आनंद म्हणजे ब्रह्मानंद, परमानंद म्हणजे आनंद रूप सत्ता. अशा अर्थी सच्चिदानंद रूपी आपणच केवळ आणि केवळ ते परमतत्व आहोत, आपणच शुद्ध ज्ञानसत्ता आहोत, आपणच आत्म्याची ज्ञान सघनता आहोत आणि केवळ आणि केवळ जीवांतर्गत जी शिवसत्ता म्हणतात त्या शिवसत्तेला वारकरी लोक विठोबाची सत्ता म्हणतात. जो विशेषत्वाने ठोंबा उभा आहे, जो कटिबद्ध असून भक्तांचं रक्षण करण्यास सदैव तत्पर आहे, अशी विठोबाची किंवा शिवाची सत्ता म्हणजेच आत्म्याची सत्ता सर्वत्र दाटून राहिलेली आढळते. त्या योगे भक्ताची भक्ती, देवसाधक हे सारे एकमेव आत्मतत्व आत्मसत्ता असल्याचे परमज्ञान प्राप्त होते. त्या परमज्ञानाची प्राप्ती म्हणजेच स्वरूपाची प्राप्ती ही खरी तर जीवनाची कसोटी पाहणाऱ्या प्रतिकूल संकटमय प्रसंगामुळेच आणि प्रतिकूलातील अनुकूल समजण्याच्या क्षमतेमुळेच होत असते किंवा पार पाडली जाते. करिता दुःख हा सुद्धा गुरुरूप त्राता आहे. ज्ञानोदय करणारा प्रमुख घटक किंवा खरे तर टोकाचे दुःखच माणसाला आत्मज्ञान प्राप्तीमध्ये उपकारक ठरते. दुःखामुळेच सुखदुःखातीत निरपेक्ष उच्चप्रतीच्या दैवी जीवनाची अनुभूती घेणे भक्तांना, ज्ञानी लोकांना सुलभ होते. सर्व परिस्थिती जितकी जास्त आव्हानदायक तितकी भक्ती तीव्र संवेगी उच्च प्रतीची. अशी उच्च प्रतीची भक्तीच निरपेक्ष जीवनात शुद्ध असणेपणाचा आनंदमळा, सच्चिदानंद सुखमळा फुलवीत असते. म्हणून दुःखाची संगत ही खरे तर पुढील अनिर्वचनीय म्हणजे वर्णन करण्यास अशक्य अशा अत्युच्च ब्रह्मानंदाची आत्मज्ञानाची खात्री समजून साधकाने प्राप्त परिस्थितीकडे आवड निवड रहित साक्षीत्वाने, ज्याला चॉईसलेस अवेअरनेस म्हणतात, पाहण्यास शिकावे, त्याचाच अभ्यास करावा. हेच या अभंगातून आपणाला प्राप्त होणारे ज्ञान जे आज सुप्रभाती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे भाग्य प्राप्त आले आहे. म्हणून आजचे हे निरूपण चांगले वाईट नको चिंतू मना, सोडीना कदा साक्षीत्वास या शीर्षकाने सुरू झालेलं आणि या शीर्षकाने आटपणारं असे आजचं निरूपण आहे. हेच खऱ्या अर्थाने निरपेक्ष जीवनाचे मर्म आहे, रहस्य आहे आणि हीच खऱ्या अर्थाने आत्मानंदाची सुखकारक अतिउच्च दर्जाची प्राप्ती आहे. धन्यवाद असतू. सर्वांना शुभ दिन, शुभेच्छा.